नमस्कार. लाडकीला 7वा हप्ता 24 जानेवारीपासून म्हणजे आजपासून सुरुवात होणार आहे. 1500 रुपये, ते पण तुमचं आधार लिंक जे बँक अकाउंट आहे त्या बँकेतच तुम्हाला पैसे जमा होणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला 7500 आले असतील, 9000 रुपये आले असतील, ज्या बँक अकाउंटमध्ये आले आहेत त्याच बँक अकाउंटवर 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 7वा हप्ता जमा होणार आहे 1500 रुपये. अर्थ खात्याने अर्थात अर्थमंत्री अजितदादा पवार याने 3690 कोटी रुपयाचा जो काय चेक आहे हा महिला बाल विकास खात्याला 8 दिवसा अगोदरच दिला. त्यांनी अजूनही त्या ठिकाणी महिलांच्या खात्यात पैसे जमा नाही केले, तर आजपासून तुमचे पैसे वाटपाचा जे कार्यक्रम आहे तो होणार आहे. त्यामुळे 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 7वा हप्ता 1500 रुपये प्रमाणेच तुम्हाला येणार आहे. 2100 रुपये तुम्हाला सध्या येणार नाहीये. 24 जानेवारी ते 26 जानेवारीमध्ये 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये सर्व महिलांना पैसे जमा होणार, सर्व पात्र महिलांनाच पैसे जमा होणार आहेत. ज्यांचे अर्ज पडताळणीमध्ये अपात्र झाले आहेत अशा महिलांना इथून पुढे पैसे येणार नाहीत. संजय गांधीचे पैसे ऑलरेडी जमा झाले, त्यांना सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार नाहीत. फक्त ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशाच महिलांच्या खात्यात 2 कोटी 40 लाख ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्या भरलेल्या महिलांना आता 6000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, परंतु फॉर्म अप्रुव्हल होणे गरजेचं आहे तरच तुम्हाला हे पैसे जमा होतील, अन्यथा होणार नाही. त्यासोबत डिसेंबरमध्ये ज्या ज्या महिलांना पैसे नव्हते मिळाले अशा महिलांना आता हा तुमचा जानेवारीचा हप्ता 3000 रुपये जमा होणार आहे, डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्याचा मिळून. त्यासोबत एकूण 2 कोटी 40 लाख महिला आहेत. त्यासोबत अन्नपूर्णा योजना, या अन्नपूर्णा योजना सुद्धा 3 मोफत गॅस सिलेंडरचे काही महिलांना 818 जमा झाले, 1500, 300 असे पैसे जमा होत आहेत. तुम्हाला सुद्धा जमा झाले की त्याचे सुद्धा एक कमेंट करून द्या, कारण डीबीटी लिंक बँकेच्या खात्यात तुमचे पैसे जमा होतात. त्यामुळे अजून ज्या महिलांना त्या ठिकाणी पैसे जमा झाले असेल तर आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह आहे का चेक करा आणि सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे आजपासून जमा व्हायला सुरुवात होईल. 2 दिवसा अगोदर संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा महिलांना 1500 रुपये जमा झाले. त्या महिलांना आता लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार नाही. अशाच महिलांना पैसे मिळतील ज्यांच्याकडे पिवळं आणि केसरी रेशन कार्ड आहे आणि ज्या महिलेने उत्पन्नाचा दाखला जमा केला 2.5 लाखाच्या आतमध्ये. ठीक आहे, नक्की पैसे जमा होतील.